Solapur म्हणजे महाराष्ट्रातील प्रमुख शहरापैकी एक शहर. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा अशा तीन राज्यांना जोडणाऱ्या या शहराच्या महानगरपालिका हद्दीतील हैदराबाद रोडजवळ जुना विडी घरकुल लगतच्या परिसरात आपली जीवनशैली अधिक समृद्ध करणारा प्रकल्प म्हणजेच लोखंडवाला's प्राईम सिटी. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीपासून अगदी जवळच असणाऱ्या हैदराबाद रोडजवळील प्राईम सिटी प्रकल्पात घर म्हणजे स्वप्नातील घर. या प्रकल्पाची वैशिष्ट्य: प्रशस्त मेन गेट, दुतर्फा झाडी आणि स्ट्रीट लाईटसह अंतर्गत प्रशस्त डांबरी रस्ते, पिण्याचे पाणी तसेच ड्रेनेज लाईनची सोय, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी तसेच स्वतंत्र M S E B D P, open gym, children's park, lawn आणि स्टेज. तेव्हा महानगरपालिका हद्दीतील solapur हैदराबाद रोडसारख्या नेहमी गजबजलेल्या परिसरातील प्राईम सिटी ओपन प्लॉट प्रकल्पात आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा आणि त्वरित आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. प्राईम सिटी ऑफिसचा पत्ता P N real estate company, shop number एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुन्या वालचंद कॉलेज समोर, solapur.